ध्यान यात्रा, स्पिरिच्युअल जर्नी ह्या हा हे जे काही मी एक सिरीज सुरू केली आहे, थोडासा प्रतिसाद मिळतोय तेवढ्यांसाठी, अगदी वीस जणींनी बघितलं, दहा जणींनी बघितलं तरी त्यांच्यासाठी आजही मी नवीन काहीतरी घेऊन आली आहे. चला, आजची आज मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे शेवटपर्यंत मन लावून ऐका आणि त्यातनं थोडंसं जरी एकीनं जरी दहा जणींनी जरी काहीतरी शिकलं तरी मला त्याचा फार उपयोग होणार आहे. आपण मंदिरात जातो, प्रत्येकजण मंदिरात जातं. कालच आता बघा चतुर्थी होती. एक गणपतीला जाऊन येणं ही एक फॉर्मॅलिटी म्हणून सगळ्यांनी केलं असेल, कुणी भक्तिभावानं केलं असेल, कुणी गेलं म्हणजे काहीतरी मिळतं या भावानं केलं असेल. प्रत्येकाचा त्याच्यामागं काही ना काहीतरी उद्देश असतो. कुठल्याही मंदिरात तुम्ही जाता ते अशा वेळेस जाता जेव्हा भरपूर गर्दी असते. खरं सांगायचं म्हणजे मंदिरं निर्माण कशासाठी झाली याची माहिती तुम्ही कधी मिळवण्याचा प्रयत्न केलायत का? पूर्वीची मंदिरं कशी होती हो? पूर्वीची मंदिरं लांब लांब डोंगरांमध्ये अगदी निर्जन स्थळी मंदिरं होती पूर्वीची. का तशी निर्जन स्थळी मंदिरं होती कधी विचार आलाय? कुठल्याही तुम्ही असं जे तीर्थक्षेत्र आहे तिथं जावा, बरीचशी तीर्थक्षेत्र ही निर्जन स्थळीच आहेत, डोंगरांमध्ये भरपूर पायऱ्या चढून जायला लागतात. अशा ठिकाणी का बनवली असतील ही ठिकाणं? थोडासा विचार करा. आजकाल आपण काय करतोय, जातोय मंदिरामध्ये, हात जोडतोय, कुणी कुणी तर रस्त्यावरनं जातानाच असं करून जातंय. म्हणजे त्याच्या मागचा जो काही उद्देश होता मंदिरं बनवण्यामागचा, तो उद्देश आपण पूर्णपणे विसरून गेलोय. मंदिर बनवण्यामागचा मुख्य उद्देश हा होता की आपण सगळ्यांनी तिथं जाऊन थोडा वेळ आपली जी काही एनर्जी आहे, आपल्यामध्ये जी काही ऊर्जा आहे ती वाढवायची आहे आपल्याला मंदिरामध्ये जाऊन. ह्याच्यासाठी मंदिरं बनवण्यात आली. पण हळूहळू तो उद्देश बाजूला गेला आणि त्याच्या जागी आता आलाय फक्त एक व्यवसाय. देवा मी तुला हे देतो, घे, तू मला हे दे. देवा मी तुला हे, आपण ऑर्डर देत बसलोय देवाला आणि ते सुद्धा त्याच्या बदल्यात काय देतोय आपण? आपल्या एम्प्लॉईला, आपल्या घरी अगदी एखादी मावशी मदतीला आपल्याकडे येत असतील त्यांना सुद्धा आपण काहीतरी बऱ्यापैकी देतो, पण आपण देवाला देतोय काय? थोडंसं विचार करा, थोडंसं अंतर्मुख व्हा. आपण म्हणतो देवा माझं हे काम होऊन देत, मी तुझ्या मंदिरामध्ये घंटी बांधीन. देवा माझं हे काम होऊन देत, मी तुला पोशाख करीन. देवा माझं हे काम होऊन देत, मी तुला हे करीन. अहो तुम्ही ऑर्डर सोडताय, त्या परब्रह्माला तुम्ही ऑर्डर सोडताय. त्याच्यासाठी मंदिरामध्ये जायचंच नसतं. मंदिरामध्ये जायचं, तिथं कायम गेल्यावर थोडा वेळ शांत बसायचं. जिथं गर्दी असेल, खूप गर्दी आहे, एवढी लाईन आहे, एवढ्या लाईनमध्ये मी उभी राहिले, एवढं काय अहो त्याला अर्थ नाही, एवढं सुंदर दर्शन झालं का नाही? अहो त्याला अर्थ आहे का काही? तुम्ही देवळात जाऊन मिळवलं काय? तुम्ही डील करून आलात, त्या परब्रह्माबरोबर डील करून आलात तुम्ही.
खरंच मला खरंच खूप कमाल वाटती अशा बायकांची ज्या डील करायला जातात देवाकडं आणि वर म्हणतात फार मजा आली. असं करू नका. मी तुम्हाला थोडंसं सांगतेय, खरंच असं करू नका, डील करायला जाऊ नका. अहो त्या परब्रह्मानं तुमच्यासाठी हे सगळी झाडं, फुलं, पानं, जे काही सृष्टी, अगदी पक्षी, सगळं जे काही बनवलंय ना, पक्ष्यांचा किलबिलाट ऐकून तुम्ही सकाळी उठावत, झाडाची सुंदर सुंदर फळं खायला मिळावीत, पाऊस पडतोय, कोणासाठी पडतोय, सगळं तुमच्यासाठीच चाललंय. आणि तुम्ही त्याच परब्रह्माला म्हणताय पाच नारळाचं तोरण बांधीन, माझा मुलगा डॉक्टर होऊन देत. अहो थोडंसं तरी काही तुम्हाला पटतंय का तुमच्या बुद्धीला? बघा तुम्ही काल अंगारकी चतुर्थी होती, कुणी कुणी काय काय करून आलं मंदिरामध्ये, तुम्ही स्वतःच विचार करा आणि आता थोडंसं अंतर्मुख व्हा. आज मी तुम्हाला खरं, तुम्हाला जर सुखी जगायचं आहे, तुम्ही सगळं करताय पण सुख नाही असं जर रियालिटी आहे हे तुम्हाला कळलं असलं, तुम्ही ध्यान तर सुरू कराच, पण त्या ध्यानाच्या सोबत मंदिरामध्ये जावा. अशा मंदिरामध्ये जावा जिथं जी मंदिरं निर्जन असतील, जिथं तुम्हाला शांतता मिळेल, जिथले पुजारी चला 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 करणार नाहीत, अशा ठिकाणी नक्की जाऊन या. अशा मंदिरामध्ये थोडासा वेळ स्वतः बसा, ध्यान करा, ऊर्जा मिळवा, व्यवहार करू नका त्या परब्रह्माच्या बरोबर. हेच मला तुम्हाला सांगायचंय. मंदिरामध्ये एक उपाय, तुम्ही मंदिरामध्ये तुम्हाला उपायांची हौस आहे ना, मी तुम्हाला आज एक उपायही सांगणार आहे, नक्की करून बघा तुम्ही हा उपाय. मी खरंच म्हणजे आमच्या फॅमिलीमध्ये मी पूर्ण वेगळी आहे, पण मी त्याच्यामुळं माझी प्रोग्रेस ही वेगळ्या मार्गाने झालेली आहे. मंदिरामध्ये जावा, मंदिरामध्ये घंटी असते बघा, ती घंटी आहे ना, घंटी अशा मंदिरामध्ये जावा जिथं कुणी तुम्हाला मागून ढकलायला नसेल, अहो चला पुढं, अशा मंदिरामध्ये जाऊच नका. अशा मंदिरामध्ये जावा जिथं घंटी आहे, तुमच्या हाताला येईल अशी घंटी आहे, मोठी असावी बऱ्यापैकी. हं, ती घंटी हाताला येईल अशी घंटी तुम्ही जोरात वाजवा. जेव्हा तुम्ही घंटी जोरात वाजवाल ना, त्याच्यानंतर एक टन असा एक एक ध्वनी निर्माण होतो बघा. परब्रह्मापर्यंत पोचण्यासाठी ध्वनी खूप कामाचा असतो. त्यातूनही एक ओंकाराचा ध्वनी तुम्हाला ऐकायला येईल घंटीतून. कुठलाही तुम्ही आवाज ऐका, जो दीर्घ होतो ना, त्यातून तुम्हाला ओम ध्वनी ध्वनी ऐकायला येईल. तुम्ही त्या ओम ध्वनीशी, त्या ती जी घंटी आहे ना, त्या घंटीतल्या ध्वनीशी एकरूप व्हा. तो घंटीचा आवाज जोपर्यंत सुरू आहे तोपर्यंत तुम्ही त्या घंटीखाली थांबा, डोळे मिटून थांबा, गर्दीच्या ठिकाणी जाऊच नका जिथं तुम्हाला ढकलतील. त्या तो जोपर्यंत तो ध्वनी आहे ना तोपर्यंत त्या घंटीखाली थांबायचं असतं. एक क्षणाचं, एक मिनिटाचं ते एक मेडिटेशन असतं. त्या धून जी त्यातनं धून निर्माण होती त्यामध्ये तल्लीन व्हायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला तिथं आपण एक एक शुद्ध होतो. त्याच्यानंतर त्या मुख्य परब्रह्मापर्यंत आपल्याला जायचं. तिथं गेल्यावरही मंदिरामध्ये मागू नका. अरे काय काय दिलंयस तू मला, thank you, thank you for everything.
असं म्हणा कधीतरी. अहो काय मागत बसताय, कधीतरी म्हणा एवढं सुंदर शरीर मला दिलं, हे सुंदर हात दिले, हे सुंदर डोळे दिले, हे कान दिले, चष्मा घालण्यासाठी हे नाक दिलं, हे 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 जर इथं नसतं तो चष्मा अडकवायला इथं कान दिले, ऐकायला कान दिले, डोक्यावर केस दिले, अहो किती सुंदर शरीर दिलंय परब्रह्मा. एवढा पाऊस पडला पण माझ्या शरीराच्यात कुठं गळलं नाही, कुठं पाणी झालं नाही, पाणी काढायला लागलं असतं नाही तर अहो कृपा समजा एवढं सुंदर त्यानं सगळं दिलंय. पाय नसणाऱ्याला विचारा काय दिलंय. आणि अक्षरशः एवढ्या बायका रडतात ना, माझा माझ्या घरी प्रॉब्लेम आहे, मला ह्याचं सोल्युशन द्या. मी मला भरपूर भरपूर मी अशा माणसांच्यामध्ये आहे. पण अहो तुम्ही उलट जितकं तुम्हाला खरं सांगते, तुम्ही जितकं thank you म्हणायला शिकाल ना या युनिव्हर्सला, तेवढं तुम्हाला भरभरून मिळेल. प्लीज सगळ्यांनी आजपासनं थोडंसं थोडंसं अवलोकन करा स्वतःचं, मी जे करतोय ते खरंच योग्य आहे का, थोडंसं आतमध्ये शिरा स्वतःच्या, तेव्हा तुम्हाला समजेल आपलं जे काही चाललंय ना त्यातनं आपल्याला मिळणार काहीही नाहीये. सगळं काही अनित्य आहे. जे तुम्ही मागताय, घर, बंगला, गाडी, मुलाचं शिक्षण, अहो सगळं अनित्य आहे. या अनित्यातूनच आपल्याला नित्यापर्यंत पोहोचायचंय. त्या नित्यापर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा तुम्हाला आत उतरूनच तुम्हाला प्राप्त होणार आहे. जोपर्यंत तुम्ही आत उतरत नाही ना तोपर्यंत, आणि तोपर्यंतच दुःख आहे. एकदा आत उतरलात, आतमध्ये इथं एक थोडीशी शांत जागा आहे जी कुठं कुठंच तुम्हाला कुठल्याच तीर्थक्षेत्री भेटणार नाही, अशी सुंदर यात्रा, अंतर्यात्रा तुम्ही नक्की करा. दोन मिनिटं सगळ्यांनी डोळे मिटून बसा, पूर्ण शांत डोळे मिटा, मांडी घाला, सुरक्षित अशी जिथं तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल अशाच ठिकाणी बसा. कानावरती वेगवेगळे आवाज येत आहेत, त्या आवाजांना त्रयस्थपणे ऐका, खूप शांतपणे त्या त्रयस्थ भावानं ऐका. डोळे मिटा, पूर्ण डोळे मिटा आणि पूर्ण लक्ष पिरॅमिड, हा जो आहे पिरॅमिड त्रिकोणी आकार, एवढ्याच आकारावरती आपलं पूर्ण लक्ष केंद्रित करा. तुम्ही जितक्या सूक्ष्म जागेवरती तुमचं लक्ष केंद्रित कराल तितकी आंतरयात्रा करण्यासाठी तुम्हाला त्याची मदत होईल. श्वास, आपला श्वास पण माहीत नाही कुठून येतो. अहो हे जे आपल्या अवतीभोवतीचं सगळं सराउंडिंग आहे ना, यातूनच, या नाकपुडीतून आपण श्वास घेतोय, लंग्समध्ये जातोय आणि तो परत बाहेर पडतोय. लक्ष द्या, श्वासाची गती स्थिर आहे का फास्ट आहे?
कसा चाललाय या श्वासाची दोरी धरा आणि या श्वासाच्या दोरीसोबत अंतर्यात्रा सुरू करा. खूप तुमचं पुढचं आयुष्य हे खूप सुखकर होईल जेव्हा तुम्ही एक द्रष्टा भावानं स्वतःच्या श्वासांकडे बघाल. हे पूर्ण जग अनित्य आहे. आज सुख आहे तर उद्या दुःख आहे. ह्यातूनच ही जीवन यात्रा, हा जीवन प्रवाह आपल्याला प्रवाहित करायचा आहे. शक्ती वाढवा. खूप आनंदी व्हाल तुम्ही या जगामध्ये जर तुम्ही ॲक्सेप्ट केलं की जे काहीही आहे ते अनित्य आहे. मी का ह्या अनित्याच्या मागं लागलोय? करणारे, भरपूर कष्ट करणारे, माझा जो काहीही व्यवसाय आहे मी करणार आहे, पण सर्व काही अनित्य आहे ह्याची जाण घेऊन आज इथंच थांबते. हळुवारपणे डोळे उघडा. कसं वाटलं तुम्हाला? ज्या कुणीही क्षणभर डोळे मिटले असतील, अंतर्मुख झाला असाल, त्यांना एक क्षणासाठी का विना खऱ्या परब्रह्माची ओळख नक्कीच झाली असेल. आज इथंच थांबते. परत भेटेन अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सगळ्यांना माझा नमस्कार.